सांगली जिल्हा काँग्रेस सेवा दलाच्या कार्यकारिणी बैठक काँग्रेस भवन सांगली येथे आज आयोजित करण्यात आले होते. यावेळी स्वागत प्रास्ताविक मौलाली वंटमोरे, शेवटी आभार सुरेश घाटगे यांनी मांडले. यावेळी बोलताना सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष श्रीमती जयश्री पाटील यांनी बोलताना काँग्रेस सेवा दलाचे कार्य अत्यंत उत्कृष्टपणे चालू आहे. अखिल भारतीय काँग्रेस व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सेवा दलाच्या अध्यक्षांनी प्रत्येक विधानसभा वाईज निरीक्षक नेमून तळागाळापर्यंत प्रत्येक मतदारापर्यंत जाण्यासाठी प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघ निरीक्षक समन्वयक नेमून काँग्रेस पक्षाच्या तसेच महाविकास आघाडीच्या उमेदवारास निवडून आणण्यासाठी सेवा दलाने कार्य करावे, असे आवाहन श्रीमती जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांनी केले. यावेळी मिरजेचे काँग्रेस पक्षाचे संभाव्य उमेदवार उद्योगपती आदरणीय CR Sanglikar, Sevadal जिल्हाध्यक्ष अजित ढोले, कार्याध्यक्ष विजयसिंह घारगे, धनाजी जाधव, माजी तहसीलदार विवेक अंकलीकर, आटपाडी तालुका अध्यक्ष राजेंद्र सावंत, कवठेमहाकाळचे पोपट पाटील यांची प्रमुख उपस्थिती. कडेगाव पलूसचे निरीक्षक महादेव पाटील, जतचे अलाबक्ष मुल्ला, मिरजेचे निरीक्षक पैगंबर शेख, आटपाडी खानापूरचे सुरेश घारगे, कवठेमहाकाळ.